हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले म्हणजे Maharashtra चे वैभवच. हे गडकिल्ले म्हणजे Maharashtra ची ओळख, Maharashtra चा जिवंत इतिहास व Maharashtra ची अस्मिता. परंतु सत्तर वर्षांच्या कार्यकाळात देशाच्या व Maharashtra च्या राज्यकर्त्यांनी कधीही या गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्याची भूमिका घेतलीच नाही. राज्यकर्त्यांचा गडकिल्ल्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन हा संकुचितच होता. मात्र दोन हजार चौदा नंतर देशात आलेले नरेंद्र मोदी यांचे सरकार व Maharashtra त आलेले देवेंद्र फडणवीस सरकार यांनी गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्याकडे अतिशय गांभीर्यपूर्वक लक्ष देण्याचे धोरण ठरवले. याची सुरुवातच छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानी रायगडपासून करण्याचे ठरवले गेले. देशाचे पंतप्रधान होण्याआधी नरेंद्र मोदी यांनी रायगडावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले होते. तसेच Maharashtra चे मुख्यमंत्री होण्याआधी व नंतर देखील अनेक वेळा देवेंद्र फडणवीस यांनी रायगडावर जाऊन शिवरायांना अभिवादन केले असल्याचे सर्वांनीच पाहिले. दोन हजार सोळा मध्ये रायगड किल्ल्याचा विकास व संवर्धन व्हावे यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी रायगड विकास प्राधिकरणची स्थापना केली. या रायगड विकास प्राधिकरणावर छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज कोल्हापूरचे युवराज संभाजीराजे छत्रपती यांची निवड करून टाकली. रायगड किल्ल्याचे संवर्धन व्हावे व त्याच प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रत्येक गड किल्ल्यांचे संवर्धन व्हावे अशी महायुती सरकारची भूमिका राहिली आहे. रायगडच्या संवर्धनाची भूमिका घेणाऱ्या Maharashtra शासनाचे तसेच रायगडच्या संवर्धनाची जबाबदारी घेणाऱ्या रायगड विकास प्राधिकरणाचे खूप खूप आभार.